मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी हृदयविकाराचा झटका आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्याला केवळ सहा मिनिटात अवघड अशी शस्त्रक्रिया करून जीवदान दिले. अय्याज अमीरुद्दीन अत्तार, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार जयसिंगपूर, हे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मिरज येथील जलशुद्धीकरण केंद्रात फिल्टर निरीक्षक म्हणून काम करतायत. जयसिंगपूर येथे असताना त्यांना छातीत दुखण्याचा त्रास जाणवू लागला. यावेळी त्यांनी स्थानिक डॉक्टरांच्या मदतीने मिरजेत डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे उपचारासाठी दाखल झाले. हे डॉक्टर मुजावर यांनी त्यांची तपासणी केली असता त्यांना जोरात हृदयाचा झटका आल्याचे जाणवले. सदरची तपासणी केल्यानंतर आपल्या कौशल्यपणाला लावून अत्यंत जलद गतीने केवळ सहा मिनिटात त्यांच्यावर अत्यंत अवघड अशी हृदयाची यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यांना जीवनदान दिले. डॉक्टर मुजावर यांनी आतापर्यंत अनेक अवघड आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करून अनेक रुग्णांना जीवनदान दिले आहे. देश विदेशातील अनेक रुग्ण त्यांच्याकडे उपचारासाठी येत असतात. महापालिका अधिकारी अय्याज अत्तार यांच्या हृदयात नव्याण्णव टक्के असणारे ब्लॅक ब्लॉकेज त्यांनी केवळ सहा मिनिटात यशस्वी शस्त्रक्रिया करून उपचार केले. त्यामुळे अत्तार कुटुंबियांनी डॉक्टर रियाज मुजावर यांचे आभार मानले.
अमीरुद्दीन अत्तार, राहणार जयसिंगपूर. सध्या मी सर्व्हिस करतो मिर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका पालिका जल जलशुद्धीकरण केंद्रामध्ये इन्चार्ज म्हणून काम पाहतो. सका मंगळवारी मला सकाळी नऊ वाजता मी ऑफिसच्या टायमिंगमध्ये येत असताना मला प प छातीमध्ये फार एकदम स्ट्रोक म्हणजे जळजळ होत होतं, इतकं की शिवर पेन्स होते. तसंच मी काही कसं तर करत मी ड्रायव्हिंग करत मी फील्ड माझ्या ड्युटीपर्यंत आलो, पण मला सहन होत नसल्यामुळे आणि मला काय करायचं हा सुचत नसल्यामुळे मी रिटर्न जयसिंगपूरला गेलो. आणि जयसिंगपुरात गेल्यानंतर मला माझ्या भावाने स सर्व डॉक्टरांना, मुजावर सरांना कॉन्टॅक्ट केला आणि त्या पद्धतीनं फॉलोअप करून एवढ्या लवकर मला त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून मला जीवदान रियाज मुजावर सरांच्यामुळं मिळालं. त्यांचा मी फार ऋणी आहे. मला पूर्ण म म्हणजे चांगल्या प्रकारे मला कुठलाही त्रास होत नाही आहे.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मिरज आर्यन हार्टकेअर इंटरनॅशनल कार्डिओलॉजीमध्ये प्रॅक्टिस करतो. आ- अयाज अत्तार, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार जयसिंगपूर, याला मागच्या मंगळवारी सकाळी छातीत जळजळ लागलं, त्यामुळे ते ऑफिसला आले. अ, मिरजेहून ते जयसिंगपूरला ड्रायव्हिंग करत गेले. जयसिंगपूरमध्ये पहिला ई सी जी एक वाजता काढला असता नॉर्मल होता, पण छातीत जळजळ असल्यामुळे डॉक्टर निखिल मगदूम यांनी मला फोन केला व सांगितले की छातीत जळजळत आहे, ई सी जी नॉर्मल आहे, तरी पण हे हृदयाची अ, सगळी सिम्पटम्स दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही अ, त्यांना परत एकदा बघून घ्यावे. त्यानंतर त्यांच्या भावांनी मला फोन केला की मिरजेला घेऊन येतोय. रस्त्यामध्ये त्यांना छातीचं दुखणं वाढलं. त्यांनी म्हणले की सॉर्बिट्रेटची गोळी कुठं तर रस्त्यात थांबून घेता येईल का? मी म्हणलं नको, डायरेक्ट भारती हॉस्पिटलमध्ये घेऊन या. भारतीमध्ये पेशंट एक वाजून तेवीस मिनिटांनी पोहोचलो व त्यावेळच्या ई सीमध्ये मोठा हार्ट अटॅक आल्याचे लक्षात आले. इमिजिएटली त्यांना कॅथलॅबमध्ये शिफ्ट करण्यात आले व एक वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांची अँजिओग्राफी सुरू करण्यात आली. त्यामध्ये नव्याण्णव टक्के ब्लॉक आढळला व एक वाजून चाळीस मिनिटांनी अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी करून पेशंट बाहेर घेण्यात आला. म्हणजे फक्त सहा मिनिटामध्ये ही अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी दोन्ही शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर परत सी सी यूमध्ये शिफ्ट करण्यात आलं व त्यानंतरचा ई सी जी हा पूर्णपणे नॉर्मल होता. पेशंट जयसिंगपूरहून निघून मिरजेमध्ये भारती हॉस्पिटलमध्ये पोहोचून अ, अ, पूर्ण हे जे टायमिंग जर कॅल्क्युलेट केलं तर फक्त चाळीस मिनिटामध्ये ही पूर्ण अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करण्यात आली. ह्यामध्ये फर्स्ट कॉन्टॅक्ट टू अँजिओप्लास्टी हे टायमिंग चाळीस मिनिटं आहे. हॉस्पिटल ॲडमिशन टू बलून हे टायमिंग फक्त सोळा मिनिटे आहे आणि अँजिओप्लास्टीचा पहिला सूट आणि अँजिओप्लास्टीचा शेवटचा सूट हे टायमिंग फक्त सहा मिनिटे आहे. प्रोबॅबली ही जगातली सर्वात फास्ट अँजिओप्लास्टी असण्याची शक्यता आहे.
सर, मी डॉक्टर रियाज अत्तार, बालरोग तज्ज्ञ, जयसिंगपूरमध्ये. हा साधारण मंगळवारी मागच्या आमच्या भावाला जोरात चेस्ट पेन होत होता. मग त्यानुसार इमर्जन्सीमध्ये जयसिंगपूरहून आम्ही स्वतःच्या गाडीनं अगदी धावपळीनं मिरजेला यायला निघालो. ओ पी डीमध्ये सर रियाज सरांना, रियाज मुजावर सरांना दाखवायच्या दृष्टिकोनातनं. परंतु गाडीमध्ये खूपच वेदना होत असल्यामुळं मी ते गंभीर गोष्ट माझ्या ध्यानात आली. मग त्यानंतर हे पेशंट मी ओ पी डी न घेऊन जाता मग सरांशी डिस्कस करून की बाबा एवढे इतक्या प्रमाणात चेस्ट पेन आहे तर आपण चांगल्याच ठिकाणी घेऊया म्हणून हे सांगून आम्ही हॉस्पिटलमध्ये कॅथलॅबला शिफ्ट केलं भारतीमध्ये. आणि तिकडं शिफ्ट केल्यानंतर अगदी इमर्जन्सीमध्ये अँजिओग्राफी प्लस अँजिओग्राफी करता करताच त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून टाकली. आणि ह्याबद्दल खूपच सरांचं सहकार्य व तिथल्या स्टाफचंही सहकार्य मिळाले आणि यशस्वी ऑपरेशन झाले. हां, ह्याबद्दल फास्टेस्ट सर्जरी झाली असं ह्याच सांगण्यात काय वाद नाही. खूपच लवकर हे सर्जरी झाली आणि तितकाच त्यांना ई सी जी चेंजेस बी लवकर आले. धन्यवाद.